श्री दिर्बादेवी प्रसन्न. मी गणेश मामगाडी, मामगाडी विवाह मंडळाचा संचालक. Matrimony Matchmaker या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही मामगाडी विवाह मंडळ यातील वधूवर यांचे काही चांगली प्रोफाईल प्रसारण करून त्यांच्यासाठी योग्य ते जोडीदार शोधण्याचा प्रयत्न करतोय. आज आम्ही नेहमीप्रमाणे आपल्यासाठी काही स्थळे घेऊन आलो आहोत. आज आम्ही दोन वधू मुलींची स्थळे घेऊन आलो आहोत. दोन्ही कोकणातील आहेत आणि उच्च शिक्षित आहेत. तर जास्त काही न बोलता आपण वधू मुलींची माहिती आपल्यापर्यंत आम्ही देत आहोत. Matri I D number S A V zero four nine six. ही मुलगी चार जून नाईन्टीन नाईन्टी सिक्सची आहे. मुलीचा जन्म कुडाळ. मुलीची हाईट पाच फूट दोन इंच, गव्हाळ वर्ण, मुलगी बी मुलगी BE झाली आहे आणि सिनियर इंजिनियर म्हणून फील्ड सर्व्हिस जॉब करते एका नामांकित कंपनीमध्ये. वार्षिक उत्पन्न साडेतीन लाखाचे आहे. मुलीच्या घरी तिचे वडील, तिची आई आणि एक भाऊ. भाऊ अविवाहित आहे. मुली सद मुलगी ही मुलगी सध्या राहायला मुंबई येथे आहे. मुलीचे गाव कुडाळ, sindhudurg.
मुलीची अपेक्षा आहे मुलगा हा निर्व्यसनी असावा, पदवीधर, चांगली नोकरी आणि कोकणातीलच असावा अशी त्या मुलीची अपेक्षा आहे. मुलगी जातीने हिंदू तेली आहे. तर या मुलीमध्ये आपण कोणी इंटरेस्टेड असाल तर खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर आपण आमच्याशी संपर्क साधू शकता. आता आम्ही एका दुसऱ्या वधूची माहिती घेऊन येत आहोत. त्यात पूर्व आम्ही एक माहिती आपणास देऊ इच्छितो. आमचे बरेचसे ग्रुप आहेत, जे विवाह मंडळाचे ग्रुप आहेत, त्यातील एक आगरी कोळी या कोळी समाजाच्याही एक विवाह मंडळ चालवणारे गृहस्थ आहेत, त्यांच्याबरोबरही आपले टायअप झाले आहे. तर आगरी कोळी समाजाच्याही मुली मुलं आपल्या इथे उपलब्ध होतील, या तेही आमच्या इथे नोंदणी करू शकतात आणि त्यांना चांगली चांगली स्थळे पाहावयास मिळतील. तर आता आपण पुढील मुलीची माहिती देत आहोत. मुलीचा मॅट्री I D number आहे S D B one four nine four. ही मुलगी चौदा डिसेंबर नाईन्टीन नाईन्टी फोरची आहे. मुलीचे जन्मस्थळ तरळे. मुलीची रास आहे मेष, पाच फूट तीन इंच. मुलगी शिक्षणाने B A B A M S आहे आणि सिंधुदुर्गात ॲज अ मेडिकल सर्व्हिस देते ॲज अ डॉक्टर या पेशातून. मुलीचं सेमी गव्हर्नमेंट या गव्हर्नमेंट खात्यातच जॉबला आहे. मुलीचे वडील आहेत. मुलीला एक बहीण अविवाहित, एक भाऊ अविवाहित.
मुलीची अपेक्षा आहे मुलगा सिंधुदुर्ग जिल्ह्यातच ॲज अ डॉक्टर असावा. स्वतःची प्रॅक्टिस करत असेल तरी चालेल, पण ॲज अ डॉक्टर अशी त्या मुलीची अपेक्षा आहे. मुलगी दिसायलाही छान व्यवस्थित आहे आणि मुलगी जातीने एस टी समाजाची आहे. जर आपण या दोन्ही स्थळांमध्ये या या डॉक्टर मुलीमध्ये इंटरेस्टेड असाल तर आपण मामघाडी विवाह मंडळाशी संपर्क साधू शकता आणि त्यानंतर आपल्याशी बोलणं चालणं करून या मुलींचे प्रोग्राम त्यांच्याकडनं होकार असल्यास करून घेतले जातील. असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी घेऊन येत आहोत matrimony matchmaker या चॅनलच्या मार्फत. जरा टाइम जातो पण आम्ही घेऊन येतो, चांगली चांगली स्थळे आपल्यासाठी घेऊन येत आहोत. आमच्याकडे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मुलींची नाव नोंदणी निशुल्क होत आहे, तरी आपण आपल्या परिचयाच्या सिंधुदुर्ग वात्सल्य असलेल्या मुलींपर्यंतही आमच्या निशुल्क नोंदणीची बातमी जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावी, जेणेकरून मुलींची नाव नोंदणी जास्तीत जास्त कणकवलीमध्ये मामघाडी विवाह मंडळमध्ये व्हावी. आमचा कॉन्टॅक्ट नंबर आणि व्हॉट्सअप नंबर आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल, या स्क्रीनवरही दिसत आहे. तर आता आम्ही जास्त काही न बोलता हा व्हिडिओ इथेच थांबवत आहोत, कारण आम्हाला माहित आहे की व्हिडिओ फॉरवर्ड करून बघतात. व्हिडिओ फॉरवर्ड करून न बघता हा संपूर्ण बघावा, लोकांपर्यंत शेअर करावा आणि कमेंट्स आपल्याला काय पाहिजे काय नाही कमेंट्सही करावी, जेणेकरून हा व्हिडिओ वर काही कमेंट्स येतात काही नाही हे आम्हाला आमच्यापर्यंत येऊन पोहोचेल.
मामघाडी विवाह मंडळ गेले सोळा वर्ष या क्षेत्रात कार्यरत आहे. आता लवकरच रत्नागिरीमध्येही आपली एक ब्रँच चालू करण्याचा प्रयत्न चालू आहे. त्याच्यामुळे रत्नागिरीतही राहणाऱ्या वात्सल्य असलेल्या मुलीही ही व्हिडिओ पाहिल्यानंतर, म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये वात्सल्य असलेल्या, तिथे जॉब करणाऱ्या ना मुंबई पुणा अशा मुलींसाठी ही जाहिरात नाही आहे, हे नाव नोंदणीचं हे नाही आहे. तरी हे लक्षात ठेवून मामघाडी विवाह मंडळमध्ये आपले नाव नोंदणी करून घ्यावे. आमच्याकडे मुंबईपासून गोव्यापर्यंत, पुणा, महाराष्ट्रातून बरीच स्थळे आपल्या कोकणातलीही उपलब्ध आहेत. तर याचा फायदा घेऊन आमच्याकडे जास्तीत जास्त नोंदणी करावी. चला तर पुन्हा भेटू नवीन व्हिडिओत नवीन स्थळांसोबत. आभारी, धन्यवाद.